मुरुडमध्ये तात्पुरत्या डागडुजीने यंदा बाप्पांचा प्रवास खडतर, खड्ड्यात टाकलेली खडी काहीच तासानंतर येते बाहेर. श्री गणरायाचं आगमन अवघ्या चार दिवसांवर असताना मुरुड तालुक्यातील शहरासह ग्रामीण भागातील साळाव, चोरढे, काकळघर, मांडला, चिकणी सर्व रस्त्यावरील खड्ड्यांमध्ये यंदाही बाप्पांचा प्रवास खडतर झाल्यानं संबंधित बांधकाम खात्याच्या बाबत गणेश भक्तांकडून नाराजीचा सूर दिसून येतोय. साळाव रोहा मार्गावर अनेक दिवसांपासून साळाव, चेहरे, वाघुळवाडी, आमली, येसरे, शिरगाव, वाळके, सातिर्डे, चोरढे रस्त्यावर दुरावस्था दिसून येते. खड्ड्यांच्या त्रासानं ग्रामस्थ त्रस्त झाले. नागरिक हैराण होऊन मुरुड ते एकदरा या दरम्यान रस्त्यावर नुकतीच खड्डे बुजवून मलमपट्टी करण्यात आली होती. चोवीस तास होतात न होतात तोच खड्ड्यातील खडी रस्त्यावर आल्यानं पुन्हा जैसे थे परिस्थितीच पाहायला मिळते. तालुक्यातील सर्वे, चिकणी, मांडला, काकळघर भागात खड्ड्यांचं साम्राज्य असल्यानं यंदाही बाप्पांचा प्रवास खडतर झाल्यानं श्री गणेश भक्तांकडून नाराजीचा सूर दिसून येतोय. टीव्ही सेवन मराठीसाठी राजीव नेवासेकर, मुरुड, कोर्लई, रायगड.